हा भला मोठा दगड पहाटेच्या सुमारास पडला असून एवढा भला मोठा दगड आहे की रस्त्याला भेगा पडलेल्या आहेत. घाटमार्ग खचण्याच्या परिस्थितीत आहे. हे आपण पाहत आहात ह्या दृश्यात की किती भला मोठा दगड आहे हा आणि पडलेल्या भेगा सुद्धा पाहू शकतो आपण. त्या घाटात एकेरी वाहतूक सुरू आहे, त्यामुळे पडलेल्या भेगा हे आपण पाहत आहात. तसेच त्यामुळे खचलेल्या रस्त्याच्याही भेगा आपण पाहत आहात. अर्धा अधिक रस्ता खचलेला असून त्यामुळे भला मोठा खड्डा निर्माण झालेला आहे. त्या घाटमार्गाच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर पुन्हा मुद्दा आलेला आहे.